काल परवा सांगवीला दंगल झाली, काय झाले याच्या तपशिलात जात नाही मी, पण मला असं सांगण्यात आलं की 200 तिथं असणाऱ्या लोकांच्यावर, 300 लोकांच्यावर केसेस दाखल केले. अजून एक महिना आहे, सत्ता त्यांची आहे, त्यांना आम्ही मुदत देतो. आचारसंहिता सुरू होण्याच्या आधी त्यांना मुदत देतो, त्यांनी हे यांच्यावरचे गुन्हे काढून घ्यावे. जर नाही काढले तर तुम्हाला मी वचन देतो महाविकास आघाडीच्या कडून की आपलं सरकार आल्यावर हे सगळेच्या सगळे गुन्हे विहित रीतसर नियमात बसून मागं काढण्याचं काम आमचं सरकार आल्यावर करेल. तुम्ही काही चिंता करू नका. कुणी जर पोलीस जास्त अंगावर यायला लागलं तर त्याला एवढं करायचं, 2 महिने, थोड्या दिवसांनी एवढंच करायचं.